नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
खूप अतिशय आनंद होत आहे की आपल्याला हा शक्ती मार्ग, भक्ती मार्ग आणि विकासाचा मार्ग आपल्या मतदारसंघातून होणं खूप गरजेचं होतं आणि महाराष्ट्र शासनाने याची गंभीर दखल घेतलेली आहे. आदरणीय राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आपल्याला ही विकासाची गंगा जी नागपूरपासून सुरू झाली ती गोव्यापर्यंत जाणार. तर आम्हाला माहिती आहे की ह्या माध्यमातून दिल्लीपासून ज्या गाड्या पण आणि जे वाहतूक ही गोव्यामार्गे पूर्ण मद्रासपर्यंत ते कन्याकुमारी ते काश्मीरपर्यंत हा विषय इथूनच जोडला जातो आणि त्यामुळे एक रस्ता झाल्यानंतर विकास काय असतो ही मुंबई, पुणा आणि इतर राज्यात आपण बघू दृष्टिकोन बघू शकतो. आणि या माध्यमातून आपले चांगला एक पर्यटनच्या दृष्टिकोनातून आपल्याला खूप मोठा एक संधी प्राप्त होते. आपले पाच गड किल्ले आहेत त्याच्यामधून काही ती एक संधी प्राप्त होते. आज आपल्या चांगल्या इंडस्ट्री, आपल्या केमिकल विरहित चांगल्या इंडस्ट्री आपल्या भागामध्ये येऊ शकतील आणि त्यानंतर आपल्याला हा दोन्ही समुद्र रोड, रेती पोर्ट आणि गोवा पोर्टला जोडल्यामुळे हा आपल्याला भविष्यात एक लॉजिस्टिक पार्क, मी जे स्वप्न बघून मी मतदारसंघात चाललोय, त्यामुळे प्रत्येक गावामध्ये प्रत्येक युवकांना आज एक रोजगार आणि आमच्या महिला आघाडीच्या सगळ्या माझ्या बचत गटाच्या महिला भगिनी असतील, आज त्या विकासापासून वंचित आहेत आणि आपलं एक मोठं स्वप्न घेऊन आम्ही चाललोय आणि स्वप्न साकार होते याचा आम्हाला खूप आनंद होते. आणि याच्यामध्ये विरोध म्हणून कोणी विरोध करतात त्याच्यामध्ये आम्ही कोणी त्याचा गंभीर दखल घेत नाही. आम्ही सर्व शेतकऱ्या कुटुंबाशी संबंधित आहोत आणि सर्व शेतकऱ्यांशी चर्चा करून विमर्श चर्चा विमर्श केल्यानंतर आपण हा मार्ग आपण व्हावा म्हणून आम्ही कळकळीची विनंती महाराष्ट्र शासनाकडे आपण हे करतोय आणि शंभर टक्के काम होईल याच्यामध्ये मला कुठली शंका नाही. आणि विरोधाकडून काय आशा ठेवायच्या नसतात. ज्यांनी विरोध केला ते बहात्तर लोक होते, चौतीस लोकांनी अटक करून घेतली, त्यामध्ये बहात्तर लोक होते आणि अटक करा करा म्हणून नाचत होते पोलिसांच्या समोर. ते दिखावा होता आणि लोक समजदार आहेत. जे शेतकऱ्याचे नेते म्हणून आज मिरवतात त्यांना शेतकऱ्या बांधवांनी नाकारले, कारण त्यांच्या जीवावरती आंदोलन करायची, मोठमोठे आंदोलन उभे करायचे, लोकांच्या भावना भडकवायच्या आणि शेतकऱ्यांना एक आशा दाखवायची आणि नंतर मग कारखानदारांकडून मोठमोठ्या यांच्याकडून तोडपाण्या करायच्या आणि आपल्या स्वतःची घरं पडून द्यायची. याच्यामध्ये कुठली आता शंका राहिलेली नाही. सर्व शेतकरी बांधव त्यांचे शेतकरी नेते त्यांना सोडून एक वेगळ्या प्रवाहामध्ये, चांगल्या प्रवाहामध्ये आलेले आहेत आणि आता तथाकथित नेतेच म्हणायला लागेल त्यांना. त्यांना गावात पण कोण विचारत नाही, त्यांच्याबद्दल एकच शब्द आहे, दोन हाना खर नेता म्हणा, अशी परिस्थिती आली. आणि बाकी इथे बोलणं योग्य नाहीये. आणि आपल्याला विकास कामासाठी हे मोठा एक चांगलाच आम्हाला एक वाव भेटतोय, कारण का ह्या नेत्यांची मुलं कुठे नोकरी धंदा करायची ना गरज नाही, त्यांच्याकडे पाचशे हजार हजार यांच्या जमिनी आहेत. तर आम्ही पोरं, आम्ही आज मुंबईला असेल, पुण्याला असेल, गोव्याला असेल किंवा रायगडपर्यंत आणि पूर्ण देशभर आम्ही पोटापाण्यासाठी आम्ही भटकतोय. ती भटकती पुन्हा आमच्या मतदारसंघात होऊ नये, सगळ्यात रोजगार व्हावा, चांगला शिक्षण संस्था यावा, चांगला हॉस्पिटल यावा, चांगलं मेडिकल हब व्हावा, हा दृष्टिकोन बघितला आणि शक्य आहे. कारण का बेळगावची उपराजधानी जर एवढी होत असेल आपल्यासमोर दहा पंधरा वर्षात तर आपण का नाही आणि होणार. म्हणजे या दृष्टीने आपला विकास त्या दृष्टीने आपला सर्व प्रयत्न आहे आणि नक्कीच यश येईल याच्यामध्ये कुठली शंका नाही.